आज आता तुम्ही जो काय व्हिडिओ केला त्यातून जो काय ओझरता उल्लेख झाला म्हणा किंवा तुमच्याकडून तो अनाहूतपणे झाला किंवा तो संदर्भासाठी आला, संजय राऊतांना फटके पडले किंवा संजय राऊतांवर हल्ला झाला, हे दिल्लीतले लोक चवीचवीनं का बघतायत? किंवा त्यांना त्याच्यामध्ये तुमचा तुमचा संदर्भ देत हिंदी पत्रकारांना याच्यातून काय असुरी आनंद मिळवायचा आहे?
नाही नाही, दिल्लीतल्या त्याचं नाही, आसुरी आनंद नाही, त्या तो त्या वर्गाला, जसं मी सांगितलं, निखिल फ्रस्ट्रेटेड आणि निष्क्रिय निकम्मे झालेल्या डाव्या चळवळीच्या लोकांना ठाकरेंना डिवचून आनंद देत होता, म्हणून त्याला इंटेलेक्च्युअल पोर्नोग्राफी म्हणतो. ह्याला इंटेलेक्च्युअल पोर्नोग्राफी म्हणतो की आपण काय करू शकत नाही. आता तो मला माझा एक मित्र होता सिनेमातला, त्याला म्हटलं हे तुम्ही दाखवत असेल हिरोईनच्या मागे तो हिरो पळतो, रस्त्यात लोक बडवतील त्याला. तो म्हणाला वही तो हमारी काय करतो, म्हणजे बघणारा वर्ग आहे. म्हटलं कसं काय, हेमा मालिनी आपल्या आयुष्यात येत नाही तर तिला छेडणारा धर्मेंद्र लोकांना आवडतो, तो त्याला छेडायचा असतो, तो कोणीतरी छेडला तर आवडतो. तसं हे जे असतं ना, हे हे एक प्रकारचा विकृत आनंद असतो या लोकांना. आणि त्यामुळे बाळासाहेब हिंदुत्ववादी होते, मग उद्धवने सगळं वाटोळं केलं, ते संजयमुळे झालं असं वाटणारा जो वर्ग आहे, आहे मोठा आहे मोठा आहे मोठा आहे.
असा वर्ग आहे मोठा आहे, पण तो कुठे, शिवसेनेत आहे की बाहेर आहे?
नाही नाही, बाहेर देशभर आहे.
की
मी सांगतो, मी अयोध्येत प्राणप्रतिष्ठेला गेलो होतो, तिथे मला एक केमिस्टकडे जायची वेळ आली. त्या केमिस्टकडे गेलो तर त्यांनी ओळखलं हा इथला नाही, तो म्हणतो असं असं म्हणजे म्हणजे मार्मिकचा लगेच बसायला गेलो. बाळासाहेब तो क्या वहां बैठकर यहाँ मस्जिद गिराई वगैरे वगैरे. त्याला म्हणजे भयंकर बाळासाहेबांविषयी आदर होता. त्याला म्हटलं आप कभी मुंबई गए? नाही नाही नाही, हम कहाँ गए, यही तो है. मग त्याला कसला आदर होता? तर त्याला जे बाळासाहेबांच्या इमेजविषयी आकर्षण होतं तिथून शिवसेना डेव्हिएट झाली ह्याचा राग आहे त्याला. मग ती डेव्हिएट कोणामुळे झाली? तर संजय राऊतच्या बडबडण्याने झाली. तर मग संजय राऊतला मारलेलं त्याला आवडेल. कळलं? हा असा वर्ग असतो. मला सांगा की असा वर्ग आहे का तुम्ही विचारता? मला सांगा की इथे मुंब्र्यातल्या किंवा सहारनपूरचा जो मुस्लिम आहे त्याचा गाझापट्टीशी काय संबंध आहे? गाझापट्टी तो अजमल कसाब आला, तो त्या कुठे कुलाब्यातल्या जूनच्या त्या केंद्रावर हल्ला करायला गेला, त्याचा काय संबंध आहे? तो म्हणजे हा जो एक सायकोलॉजिकल भाग असतो त्यातून ह्या गोष्टी येतात. आणि मग हे लोक त्याला, तसं निखिलने त्या काळात जो जर्नलिझम केला तो हे जे आपण डाव्या चळवळी फसलेल्या होत्या, रुतलेल्या होत्या, त्यांना त्याचा विकृत आनंद मिळत होता आणि म्हणून त्याच्या मागून उभे राहिलेले सगळेच्या सगळे ते तिस्ता सेटलवाड, बरोबर आहे, म्हणून कोण आले? मग ह्या लोकांना आविष्कार स्वातंत्र्याचं एवढं कौतुक होतं तर अर्णबच्या अटकेच्या वेळेला हे सगळे गप्प का होते? ते पत्रकार नाहीत, they are activist. कळलं तुम्हाला?
ही ही जी रेष आहे पत्रकार आणि ऍक्टिव्हिस्ट, ही खूप पुसट आहे असं वाटतं.
नाही, पत्रकार पेशा आहे ना. मा-, मी पत्रकारांच्या मारण्याचं नेहमी समर्थन केलेला माणूस. पेशा आहे. चला किराणा माल दुकानाला, कंडक्टरला, ड्रायव्हर ड्रायव्हरला, डॉक्टरला लोक मारतात, पत्रकाराला का नाही मारायचो? तुमच्यावर राग आला तर लोक मारणार तुम्हाला. पत्रकार स्वातंत्र्याचा तुम्ही कोण लागून गेलात बाबा? आणि आविष्कार स्वातंत्र्य आम्हाला घट अरे घटनेने तुम्हाला कुठलाही अधिकार दिला नाही पत्रकार, तो सगळ्यांना आहे. आविष्कार स्वातंत्र्य आहे ना, हे नागरिकाला मिळालेलं आहे, आपण ते वापरतो आणि तो आपला एक्सक्लुझिव्ह आहे असं कोण म्हणतो. या भ्रमातून पहिले बाहेर पडा. आणि आता तेच झालंय. आज डिजिटल मीडिया, सोशल मीडिया किंवा यूट्यूब, फेसबुक हे सगळे झाले, सगळे लोक पत्रकार झालेत ना. They are using their right to express, right to. मला सांगा, आज सोशल मीडियामध्ये ज्या काय खोट्या नाट्या बातम्या येतात, इतर पेपरमध्ये खोट्या नाट्या बातम्या येत नाहीत का? रोज आपण खोट्या बातम्या ऐकतो. मी एक उदाहरण तुम्हाला देतो. सुप्रियाताईंनी काल परवा सांगितलं की ते काय त्या पोलीस, तो बीडचे पोलीस तो सस्पेंड केला किंवा बाजूला काढला.
हम्म.
मी त्याच्या बाजूने, मला मी मला तो गुन्हेगार वाटत नाही, हे सगळं वरून येतो. एक समोर बसलेला पत्रकार सुप्रियाताईंना विचारत नाही, सचिन वाझेंनी मनसुख हिरेनची मर्डर केली, ती ऑर्डर पण वरील अनिल देशमुखांकडून आली होती का? असं ज्याला विचारता येत नाही तो पत्रकार नसतो.